चंद्रकांतदादा पाटील, मंत्री, उच्च व तंत्रज्ञान शिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्य, महाराष्ट्र शासन तथा पालकमंत्री सोलापूर यांचे मी हार्दिक स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आज संकल्प पूर्ण झाली आहे. परकीय चलन कसं भेटेल इथपर्यंतचा विचार आपण या ठिकाणी करायला काही हरकत नाही. त्यानंतर आपल्या मंचकावर उपस्थित माननीय सुभाष बापू देशमुख यांचं संकल्प होता या ठिकाणी मार्केट झालं पाहिजे. सुभाष बापूसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण साहेबांनी खूप प्रयत्न केले. रामनगरच्या मार्केटला भेट दिली, बेंगलोरची कार्यप्रणाली पाहिली आणि ही कार्यप्रणाली महाराष्ट्रामध्ये का करता येत नाही त्यासाठी आम्हाला दृष्टी दिली. त्यामुळे उज्ज्वल उके साहेब सेक्रेटरी होते आणि त्यांच्या संकल्पनात एक नर्सरीद्वारे लागवड, त्यानंतर महारेशीम अभियान आणि हे मार्केट, ह्या तीन गोष्टी रेशीम विभागाला भेटल्या आहे सर. आम्ही धन्यवाद देतो सर तुम्हाला. यानंतर आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद सर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याशी शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे, त्यांनी सुद्धा धन्यवाद देतो. साहेबांचं विजन फार मोठं आहे. जर मराठवाड्यामध्ये हजार एकर होऊ शकते तर सोलापूरमध्ये का नाही? दहा हजार एकर करायचा प्लॅनिंग साहेबांचा आहे. मी शुभेच्छा देतो सर तुम्हाला. भविष्यात आम्ही दहा हजार एकर करून दाखवू. ज्या ठिकाणी पिकते त्या ठिकाणी विकायची सोय निर्माण झाली तर माझा शेतकऱ्याला काही सांगायची गरज पडणार नाही. सर, आपल्याकडे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, रीलिंग मशीन चालू शकते, पण आपल्याकडे सर सहाच आहे. आपल्या मार्गदर्शनातून आपण सहा दिलेले आहे. तर सील संबंधाचे पैसे आम्हाला वेळेवर मिळाले तर आपल्या आशीर्वादानं तर जून महिन्यापर्यंत आपण त्या पण कारवाई करू सर आणि शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा भेटणार आहे. सर, आमच्याकडे फक्त एकशे अठ्ठेचाळीस लोक आहेत आणि महाराष्ट्रातल्या सत्तावीस जिल्ह्यात मलबेरी सेरिकल्चर आणि चार जिल्ह्यात टसर सेरिकल्चर करतोय सर. एकशे अठ्ठेचाळीस लोकांच्या भरोशावर पुढे नफा होतोय सर. आम्हाला एकशे चोवीस पदाच्या भरतीची लवकर सर आपण अनुमती द्यावी, प्रयत्न करावे सर आणि यंग डिपार्टमेंट यंग करावं अशी मी अपेक्षा करतो आणि शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी मार्केट ओपनिंग साहेबांच्या हस्ते झालं हे जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
फार फार.